नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजना, ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरले आहेत, ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत, पण त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, समोर मी माहिती सांगणार आहे काय आहे ते. आज मी वावरात माझे माझ्या शेतामध्ये आहे, तर मला इमर्जन्सी व्हिडिओ बनवा बनवावा लागत आहे, कारण भरपूर अशा महिलांचे मला कॉल आलेले आहेत की सर जुलैमध्ये माझे मी जे आहे तो फॉर्म भरला आहे लाडकी बहीण योजनेचा, अजून माझा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे, पण मला अजून एकही रुपया मिळालेला नाही. ठीक आहे, तर का नाही मिळाला, आपले कुठे चूक झाली आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, ज्यांनी ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले असेल किंवा ऑगस्ट सप्टेंबर ज्या महिन्यात म्हणा, आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत आणि एकही रुपया त्यांना मिळालेला नाही, तर काय आहे, का नाही मिळाला? तर बघा, तुमचं जे Bank Seeding आहे ते ॲक्टिव्ह नाही, म्हणजे तुमच्या जे बँकला आधार कार्ड जे आहे ते लिंक नाही आहे. ठीक आहे, ते आधी लिंक करावं लागेल. तर ते कसं लिंक करायचं, म्हणजे ते जे Bank Seeding status आहे ते चेक कसं करायचं, मी आधी पण व्हिडिओ बनवले आहे. आपल्याला दोन प्रकारे जे आहे Bank Seeding चेक करता येते, पण तरी पण मी आज तुम्हाला पुन्हा एकदा परत सांगणार आहे. पण त्या अगोदर एक छोटीशी माहिती मी तुम्हाला देत आहे, कारण जे व्हिडिओ आहे तुम्ही पूर्ण बघत नाही, व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, एक योजना आहे सरकारनेच आणलेली, केंद्र सरकारने, ती अंगणवाडी सेविका जे आहे त्यांच्याकडे आहे, पण ते त्यांना घरोघरी जाऊन जे आहे ही योजना सांगायची आहे, पण ती सांगत नाही. तर ती योजना कोणती आपण उद्या किंवा परवाला म्हणजे दोन चार दिवसामध्ये हा व्हिडिओ टाकणार आहे, कारण सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. एक योजना आहे ती केंद्र सरकारने आताच जे आहे ते नवीन काढलेली आहे. जशी लाडकी बहीण योजना आहे ती फक्त महिलांसाठीच आहे जी योजना आहे ते, जशी लाडकी बहीण योजना आहे त्याच प्रकारे ती योजना आहे. अंगणवाडी सेवकांना ती घरोघरी जाऊन त्यांचा म्हणजे त्या योजनाबद्दल माहिती द्यायची आहे. ठीक आहे, त्यांचा फॉर्म भरायचा आहे, पण ते करत नाही. ठीक आहे, कारण फक्त त्यांना पगार वाढवून पाहिजे. सगळ्या अंगणवाडी सेवकांना मी म्हणत नाही, पण जे अंगणवाडी सेविका आहे बाकी त्यांना मी म्हणत आहे. ठीक आहे, माझ्या गावामध्ये पण काही अंगणवाडी सेविका फिरत आहेत आणि काही नाही. तर ती योजना कोणती आपण दोन चार दिवसानंतर मी सांगणार आहे, कारण सगळ्या महिलांपर्यंत जी योजना आहे ती गेलेली पाहिजे, म्हणून या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार नाही. तीन चार दिवस गेल्यानंतर मी तीन चार व्हिडिओमध्ये मी ही जी स जी योजना आहे ती सांगणार आहे. ठीक आहे, तीन चार दिवसानंतर मी त्या योजनेबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या दिवशी मी योजना टाकेन त्या दिवशी सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. एक ती फक्त महिलांसाठीच योजना आहे, ठीक आहे. तर तो जो व्हिडिओ आहे मी दोन किंवा चार दिवसानंतर मी बनवणार आहे, ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर बघा आपल्याला Bank Seeding status जे तुम्हाला जुलैमध्ये फॉर्म भरले आहेत, लाडकी बहीण योजनेचे ऑगस्टमध्ये भरले आहेत, अप्रूव्ह आहेत, ठीक आहे, पण त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही. म्हणजे आजपर्यंत पाच हप्त्यांचे पैसे मिळालेले आहेत, म्हणजे सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत, ठीक आहे. पण ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, तर बघा त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी एकच काम करायचं आहे. बघा, सर्वात आधी तुमच्या गुगल ब्राउझरवरती जायचं आहे, तिथे टाईप करायचं आहे my Aadhaar dot G O V dot in असं टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जी पहिली वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा तिथे एक थंबचा ऑप्शन आहे, त्याच्या खाली लॉग इनचं बटन आहे, त्या लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला तिथे आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्या खाली जो कॅप्चा आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि खाली जे आहे log in with O T P या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी टाकून लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल, तर तुम्हाला थोडा खाली जायचं आहे आणि तिथे आहे Bank Seeding status याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं बँकेचं नाव येणार आहे आणि Bank Seeding status तिथे त्याच्या साईडला समजा ॲक्टिव्ह असेल हिरव्या रंगामध्ये तर ठीक, जर तिथे अनॲक्टिव्ह असेल लाल रंगामध्ये तर तुम्हाला सर्वात आधी जाऊन तुम्हाला जे आहे तुमच्या अकाउंटला आधार लिंक करायचं आहे. जर लिंक जर नाही नसेल, तिथे अनॲक्टिव्ह दाखवत असेल, ठीक आहे, तर तुम्हाला तिथे ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे. तुम्हाला असं करायचं म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकेला जे आहे आधार लिंक करायचं आहे. त्या दिवशी ज्या दिवशी तुमचा समजा तुमचा जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला आत्ताच लगेच जे सात हजार पाचशे रुपये याच महिना म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये आता सहावा हप्ता वाटप सुरू आहे त्याच महिन्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे, ठीक आहे. फक्त तिथे जे Bank Seeding status जे अनॲक्टिव्ह दाखवत आहे त्याच्या जागी ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे हिरव्या हिरव्या कलरमध्ये, ठीक आहे. जरी तुम्हाला ते आधार लिंक नसेल करून देत तर तुम्ही एकच काम करा, पोस्टाचं खातं काढा, डिजिटल अकाउंट पोस्टामध्ये जा, तिथं डिजिटल अकाउंट काढा. एका दिवशी लिंक त्यांनी एका दिवशी तुमचं जे Bank Seeding आहे, जे आधार लिंक आहे ते एका दिवशी ॲक्टिव्ह होऊन जाते, ठीक आहे. तर मंडळी एवढं काम करा, ज्या दिवशी तुमचं या जागेवरती ॲक्टिव्ह दाखवल, bank seeding status active active दाखवेल त्या दिवशी तुम्हाला सात हजार पाचशे म्हणजे जेवढे पण महिन्याचे भेटले आहे, तुमचे जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्ह असेल किंवा ऑगस्टमध्ये भरला असेल आणि तो फॉर्म अप्रूव्ह असेल तर त्या तर आज तुम्हाला सात हजार पाचशे रुपये जे पाच किंवा सहा हप्त्याचे पैसे आहेत ते एका वेळेस तुमच्या अकाउंटमध्ये मिळून जाणार आहे. फक्त तुम्हाला पोस्ट पे पेमेंट बँकेमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला डिजिटल अकाउंट काढायचं आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती एवढी. आणि दोन चार दिवसानंतर मी ज्या महिलांबद्दल जे योजना आहे ती सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.